ते मुलगी तू लावलेल्या इथल्या भरण्या सर्व तिकडे किचनमध्ये, हॉलमध्ये घेऊन गेली. ही बघ मम्मी, मम्मी. का झालं, काय झालं बेटा? सांडवलं वाटतं काहीतरी, म्हणून मला घेऊन चालली. चल. वो म्हणून मला घेऊन आली तू नाही इकडे. तुला सांगितलं ना मी, घेऊन जाऊ, घेऊन जाऊ नको, घेऊन जाऊ नको. हा, सांडवलं लावली बा दोन तीन भरण्या. थांब आता मी गोळा करते. उडीद डाळ सांडवून टाकली हॉलमध्ये. उडीद म्हणून ती मला इथे हात घेऊन गेली माझा पकडून की चल तिथे बघ, मी तुझ्यासाठी काम वाढू. असं नाही करू बेटा. अरे बापरे, छोड मुझे. हे बघा, आता ही पडणार नाही का इथून? बघा बघा, ही बघा. वाणे बिट्टू, पडशील ना, उतर ना खाली बेटा. आई, अरे उतर. स्वादी काय स्वादी? पडते, पडते तू, पडते, पडते. ए, उतर, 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 उतर. अरे यार, उतर, उतर, उतर. ते आवरून झाल्यानंतर आम्ही दोघी जावांनी मिळून इथे केला आहे आमचा स्वयंपाक, जो आज दुपारचा आहे. काय बनवलं ते माहिती नाही, कारण की व्हिडिओ खूप दिवसाचा आहे. इथे मी बिट्टूला झोपवण्याचा प्रयत्न करत आहे, पण ही बिट्टू एवढी मुलगी आहे, ही मुलगी काय आहे काय माहिती, हिला 1-1.5 तास झोपवायला लागतो, तरी झोपत नाही, नाटक करते झोपायचं आणि मी उठवायला लागली की उठून बसते. बिट्टू, काय करतेस ग मम्मा? काय करतेस? तिथल्या शेंगा उचलून त्या डब्यात का भरतेस? किती धावपळ, किती धावपळ. तिचं टास्क काय वाटतं कंप्लीट करणं. तुझ्याकडे बघत आहे. बस, अंग असा आपण हात लावला ना की अंगच सोडते ढिलं डायरेक्ट.
हो, एवढंच घेते मग.
भीतीच वाटते असं. बस, task complete, task complete, task complete. My God, मीनूच्या शीटला चावली पोरगी. शी, मार खाण्याची हरकत करते.
टंगडे सोफ्याला बांधून ठेवू का करते मग ही? तिला तसंच करते, थांब आता.
तर जिमवरून आले मी, जरा बसली, चहा घेतला आणि जेवण पण करून घेतलं लगेच, कारण मला भूक लागली होती. म्हटलं आज मी जरा लवकर जेवते, वेळेच्या 7 वाजता मी जेवण केलं. आता बघते मी पण खूप लवकर जेवण करत जाणार, आता वेट लॉस करते मी. आणि आमच्या जाऊबाई करतायत चपात्या, मी घेतले अंडे, अंड्याची भुर्जी करायला, कारण की याच्यामध्ये चिकन आहे, त्याच्यामध्ये एकाचं होऊ शकतो. तर आम्ही हे माझं तर झालं आहे आणि आर्यन आणि माझ्या मिस्टरांसाठी भुर्जी. ये घाबरवलं.
मला घाबरायला चालली.
काय गो होय, तिथे त्याला घाबरायला गेली की सुसू करायला गेली? सर्वांचे जेवण झाले आणि इथे आराम चालला आहे. 10:30 वाजलेत. हे या साईडला बिट्टू झोपलेली आहे आणि या बाजूला बिट्टूचे पप्पा झोपलेले आहे, गारगुर झोपलेले आहे. फक्त मी एकटीच आहे जी जागी आहे आणि हे मस्त एकदम झोपलेत. एवढ्या रात्रीची मी माझं स्किन केअर जे आहे ते करत आहे. गुलाबजल, मॉइश्चरायझर, सिरम वगैरे ते लावत आहे. आणि मी ते लावता लावता एवढी गुंग झाली होती की हा व्हिडिओ मी 15 मिनिट तसाच चालू ठेवला होता, कारण मी हळूहळू माझ्या स्किन केअरची केअर करत असते, सकाळ असो किंवा रात्र असो, ते याच्यात मला लक्षच नाही राहिलं. एवढी 15 मिनिटाची मी क्लिप तुम्हाला दाखवणार नाही, कारण की तुम्हाला बोर होईल, पूर्ण अंधार अंधार.